उसळी म्हणजे आपल्या मराठी जीवनातील दैनंदिन जीवनातील अविभाज्य भाग आणि त्यात वालाची उसळ आणि त्यात वालाची उसळ म्हणजे टिपिकल मराठी रेसिपी. तर आज आपली रेसिपी आहे वालाची उसळ. माझ्या चॅनलचं नाव आहे गुड वाईब्स. तर पहिले आपण तेल गरम करून घेऊया, साधारण दोन चमचे. तेल गरम झालं की जिरं घालायचं आहे. आता तेल तापलेलं आहे, तर यात साधारण मी एक चमचा जिरं टाकलं आहे. थोडं थोडं ते तडतडू द्यायचं आहे आपल्याला. मी कोथिंबीर फोडणीत टाकली तरी चालते, पण इथे माझ्याकडे नव्हती. त्याच्यानंतर ह्याच्यात घालायचे आहेत दोन बारीक चिरलेले कांदा आणि टोमॅटो. टोमॅटो एक असेल तरी चालते. परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडासा कांदा आणि टमाटर मऊ मऊसर होऊन द्यायचा आहे. आपण यात मीठ आणि तिखट घालूया. चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद, साधारण अर्धा चमचा. आता आपण यात एक चमचा लाल तिखट घालणार आहोत. आणि आता इथे आपण वाल सोलून घेतलेले आहेत, मोड आलेले, एक मिनिट, ते देखील घालणार आहोत. उसल म्हटले की त्यात कडधान्याला मोड आलेच पाहिजेत. व्यवस्थित परतायचं आहे. आपण आता यात सुहानाचा दोन चमचे मसाला टाकूया.
एखादा
खरंच खूप चांगली टेस्ट लागते.
तुम्ही एखादा चमचा सुहाना पनीर
चिकन असो, पनीर असो, कोणताही चालेल, पण जरासा नावाला टाकायचा, पाण्यात मिक्स करून टाकायचा.
मसाला वापरून बघा. जास्त नाही, मोस्टली छोटे चमचा, पण वेगळीच चव लागते.
एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आपण त्या भाजीत मिक्स करूया.
ते पाणी
आणि याच्यावर झाकण साधारण एक दहा मिनटं दहा मिनटं शिजून देऊया. दहा मिनटं झालेली आहेत. आता आपली उसळ रेडी झालेली आहे. रेडी झाली आहे का बघूया. वाल शिजलं का बघूया.
शिजलाय वाल. गॅस बंद करूया. त्यावर थोडी कोथिंबीर घाला.
तुम्ही ही वालाची उसळ कशासोबतही खाऊ शकता. ज्वारीची भाकरी, फुलका, तुम्हाला जे आवडेल तसं,
किंवा आमटी भात. अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर then subscribe good vibes. तुमच्यासाठी खूप छोटी गोष्ट आहे, पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. Please subscribe.